मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा दिला आहे. येत्या वीस जानेवारीपासून आझाद मैदानावर आंदोलन करणार असल्याचं प्रकाश शेंडगे म्हणाले आणि तीन कोटी मराठा, दहा लाख गाड्या, एक हजार कोटी डिझेल खर्च होत आहे. मराठा समाज आरक्षणासाठी नाही तर ओबीसीचं आरक्षण धोक्यात आणण्यासाठी आंदोलन करत आहे असा आरोप प्रकाश शेंडगे यांनी केला.
एक हजार कोटीचे पेट्रोल डिझेल खर्च करून त्या ठिकाणी आंदोलन येणार आहे. हा एक एवढी क्षमता असलेला मराठा समाज, जो गरीब मराठा आहे ज्याच्याकडे दहा लाख गाड्याची कॅपॅसिटी आहे, एवढा हजार कोटी तो समाज आंदोलनासाठी यायला लागलेला आहे. आणि त्यांची त्यांची मागणी काय आहे? त्यांची मागणी त्यांना आरक्षण मिळण्याची नाही आहे, तर त्यांना आरक्षण ओबीसीतलं काढून घ्यायचं आरक्षण आहे, ही मागणी त्यांची आहे. आणि म्हणून त्यांना जो आहे त्यांना विरोध जो आम्हाला आमचा असणारच आहे. जो पण मराठा समाज ओबीसीच्या आरक्षणाची मागणी सोडून देत नाहीये तो पण आम्हाला त्याचा विरोध करावाच लागणार आहे. म्हणून एकीकडे मराठा समाज आंदोलन होत असेल तर दुसरीकडे ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते वीस तारखेपासून सुरू होणार आहे. नुसत्या मुंबईत नाही तर सगळ्या maharashtra त सुरू होणार आहे. त्याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. आणि या जे मैदान जे आहे, जे आझाद मैदान आहे, त्याची मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली आहे. अठ्ठावीस तारखेला माझा अर्ज आहे आणि मराठा समाजाचा अर्ज दोन ते तीन जानेवारीला केलेला आहे. आणि जे आझाद मैदान आहे त्याची कॅपॅसिटी काही तीन कोटी मावण्याची नाही आहे, म्हणून ते छोटं मैदान आहे आणि त्या ठिकाणी छोट्या समाजाचे आंदोलन जे आहे ते त्या ठिकाणी झालं गेलं आमची अशी भावना आहे. आणि जर मराठा समाजाला मैदान द्यायचंच असेल मग तीन कोटी समाज ज्या मैदानात हे करेल आणि दहा लाख गाड्याचं पार्किंग असं जे आहे असं मैदान सरकारने शोधावं आणि त्या ठिकाणी त्यांना आंदोलन परवानगी. आमचं आमचं त्यांचं आंदोलन थांबवायचं नाही, आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. आणि आमच्याला मागणी जी आहे की ओबीसीच्या या कुठल्याही आरक्षणात धक्का लागता कामा नये, कारण इतका मोठा प्रचंड दडपण आणणारा हा जो आंदोलन जे आहे मराठा मराठा समाज मुंबईत करत आहे. आणि जर सरकारने रात्री बेरात्री त्या दडपणाला बळी देऊन पावणे तीन वाजता रात्री एका जी आर काढला तर मग तर मग आमच्या आरक्षणाचं सत्यानाश होणार आहे आणि तो होऊ नये, आमचंही दडपण सारखं असलं पाहिजे. म्हणून हे आंदोलन जे आहे आम्हाला सुरू करत लागत आहे. त्या आंदोलनाची आणखी एक मागणी आमची की जात निहाय जनगणना सगळ्यांनी मान्य केलेली आहे. विधानसभेमध्ये एक मतान ठराव पारित झालेला आहे, मग हे का करत नाहीत? आता मराठा आरक्षणाचा जो सर्वेक्षण करायचा आहे, पुन्हा मागासलेपण करायचं आहे, त्यासाठी तीनशे साठ कोटी अजितदादांनी एका झटक्यात दिले. पण मागच्या वेळी ज्यावेळी आमचा इम्पेरिकल डेटा करायचा होता त्यावेळी पण असं तीनशे ऐंशी कोटी मागासवर्गीय आयोगाने मागितले होते, त्यावेळी मात्र हात आकारता घेतला गेला. एक मराठा समाजाला एक भाव, एक वागणूक आणि आमच्या ओबीसीला एक दुसरी वागणूक. अहो या ठिकाणी आठ दिवसात इतक्या मोठ्या मराठा समाजाचा सामाजिक मागासलेपणाचं सर्वेक्षण फक्त आठ दिवसात केलं गेलं पाहिजे असा पुन्हा आदेश जो आहे राज्य मागासवर्गीय आयोगाने दिलेला आहे. हे काय चाललंय maharashtraमध्ये? आठ दिवसात तुम्ही सर्वेक्षण करा आणि ओबीसीचं आरक्षण तर काय करताय मग? अहो अजून एकशे तीस जमाती लाईनमध्ये त्याचं सर्वेक्षण तुम्ही करत नाहीये.
आणि वीस तारखेला जे आंदोलन होणार आहे तिथे आपण प्रकाश आंबेडकरांना निमंत्रण देणार का एखाद्या दिवशी?
आम्ही हो नक्कीच प्रकाश आंबेडकर सुद्धा आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला त्या ठिकाणी निश्चित येतील असे माझा ठाम विश्वास आहे. आणि त्या आमचं अभिनव आंदोलन होणार आहे. आमचे दोन हजार गाढवं तयार झालेले आहेत. गायकवाड साहेबांचा आम्हाला फोन आला होता, जो गाढवं डुकरं हे सगळे घेऊन आमचं आंदोलन जे आहे ते आंदोलन ह्या या मुंबईमध्ये आमचं होणार आहे. आणि आमचाही जात जनगणनेचा जो पण निर्णय होत नाही, जो निधी तुम्ही मराठा समाज दिलेला आहे साडे साडेतीन साडेतीन हजार कोटी साडेपाच हजार कोटी तुम्ही निधी दिला आहे, तो निधी आम्हाला देत नाहीये, तोपर्यंत आमचं आंदोलन संपणार नाही. आणि जर सरकारने काय निर्णय घ्यायचा प्रयत्न केला तर चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय ओबीसी स्वस्त बसणार नाही, हा निर्णय आजच्या मेळाव्यात सुद्धा झालेला आहे.